नेपाळमध्ये अराजकता माजली. ओली यांनी कायद्यात केलेली वयाबद्दलची सुधारणा, वाढता भ्रष्टाचार आणि सोशल मीडियावरील बंदी. नेत्यांची मुलं बाहेर परदेशात शिकतात, वेगवेगळे व्हिडिओज टाकतात सोशल मीडियावरती आणि देशात मात्र गरिबी. याचा कुठेतरी उद्रेक हा होणारच होता आणि त्यानिमित्त गाठलं ते म्हणजे सोशल मीडियावरील बंदी. पूर्ण झेड जनरेशन अगदी सावध झालं आणि त्यांनी सरकारच उलटवलं. ही परिस्थिती प्रत्येक देशात होऊ शकते. त्यामुळे देशातील भ्रष्टाचार जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करायला पाहिजे. राजकारणी लोकांनी आता सावध राहायला पाहिजे, अन्यथा कुठलाही देश यापासून वाचणार नाही, याची दक्षता राजकर्त्यांनी घ्यायला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. rajkarankatta.